तर विद्यार्थ्यांकडे मी स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज देखील आपण नवी मुंबई महानगरपालिका अतिशय स्पेशल असलेले जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत. तसेच विद्यार्थ्यांनो, या भरती अंतर्गत सर्व पद जे आलेले आहेत त्या भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे विद्यार्थ्यांनो आपण एक PDF तयार केले आहे 420 पेजेसचे 149 मध्ये हे आपल्याला मिळत आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी घेण्यासाठी काय करायचं आहे, 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी. तसेच विद्यार्थ्यांना तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेले, लगेच लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब असाल ना, पुढची सुपर क्लास आपल्या चॅनलवर जेव्हा कधी अपलोड होईल ना, त्याची जी नोटिफिकेशन आहे अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. आणि सुपर क्लासला एक लाईक नक्कीच करायचं आहे. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला क्वेश्चन्स पाहूया. प्रश्नामध्ये विचारलेला आहे की अशी कोणती ग्रंथी आहे ज्या ग्रंथीमुळे मानवाच्या डोळ्यामध्ये अश्रू येत असतात ते विचारलेलं आहे. अश्रू कोणत्या ग्रंथीच्या माध्यमातून येत असतात, तर लॅक्रिमल ग्रंथी, अँड्रेनल ग्रंथी, मियोमियन ग्रंथी किंवा वरीलपैकी सर्वच. ऑप्शन्स क्रमांक 1 या ठिकाणी योग्य आहे. लॅक्रिमल ग्रंथी या ग्रंथीमुळे मानवाच्या डोळ्यामध्ये अश्रू येत असतात हे आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न दुसरा कव्हर करूया. खालीलपैकी कोणते जीवनसत्व मेदामध्ये विरघळणारे आहेत विचारलेलं आहे. मेद म्हणजे काय, चरबीमध्ये विरघळणारे. चला ए, डी, ई किंवा वरीलपैकी सर्वच्या सर्व. तर मेदामध्ये विरघळणारे म्हटलं तर ऑप्शन क्रमांक 4 ई, डी, ए हे सर्व सर्व जीवनसत्व असलेले लक्षात येतात. पाहूया पुढचा प्रश्न. तर प्रश्न आहे तिसरा की रक्ताभिसरण कॅन्सर, मधुमेह हे सर्व रोग कशा प्रकारचे आहेत ते सांगायचं आहे. रक्ताभिसरण, कर्करोग किंवा मधुमेह किंवा या ठिकाणी कर्करोग किंवा या ठिकाणी मधुमेह, तर हे कोणत्या प्रकारचे आहेत, संसर्गजन्य, असंसर्गजन्य आहेत का, वरील दोन्ही किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन्स क्रमांक 2 योग्य आहे. असंसर्गजन्य म्हणजेच एकापासून दुसऱ्याला न होणारे जे असलेले आपल्या सर्वांना रक्ताभिसरण, कॅन्सर तसेच मधुमेह हे रोग असलेले दिसतात. आम्ल पदार्थाची जी चव असते ती कशा प्रकारची <coughs> कशा प्रकारची असते ते आपल्याला सांगायचं आहे. पदार्थ आम्ल विचारलेले आहेत, आंबट, गोड, खारट किंवा तुरट. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो 1 योग्य राहणार आहे. आम्ल पदार्थाची जी चव असते ती आंबट असते हे आपल्या सर्वांना लक्षात येते. पाचवा प्रश्न कव्हर करूया की सर्व भागातील रक्त हृदयाकडे वाहून आणणाऱ्या रक्तवाहिनींना काय म्हणतात ते आपल्याला सांगायचं आहे. सर्व भागाकडून, तर या ठिकाणी रोहिणी, रक्त कोशिका, केशवाहिनी किंवा शिरा. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 4 योग्य आहे. शिरा असेच सर्व भागातील रक्त हृदयाकडे वाहून आणणाऱ्या रक्तवाहिन्यांना संबोधले जात असते. कव्हर करूया पुढचा प्रश्न.
सहाव्या प्रश्नामध्ये विचारलेले की बोर्डो मिश्रण तयार करण्यासाठी कशाचा वापर केला जात असतो सांगायचं आहे. बोर्डो मिश्रण तयार करण्यासाठी तर copper nitrate, sulphur oxide, copper sulphate किंवा वरीलपैकी नाही. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. कॉपर सल्फेटचा वापर बोर्डो मिश्रण तयार करण्यासाठी केला जात असतो. सातव्या प्रश्नामध्ये सल्फ्युरिक ॲसिडला खालीलपैकी काय म्हणतात ते विचारलेलं आहे. सल्फ्युरिक ॲसिडला विज्ञानाचा राजा म्हणतात का, रसायनाचा राजा म्हणतात का, ॲसिडचा राजा किंवा या ठिकाणी वरीलपैकी सर्व. तर रसायनाचा राजा असे सल्फ्युरिक ॲसिडला संबोधले जात असते हे आपल्या सर्वांना दिसते. तर कव्हर करूया प्रश्न आठवा असा आहे की कावीळ हा जो घातक रोग आहे कशामार्फत होणारा आहे ते आपल्याला सांगायचं आहे. कावीळ हा तर दूषित पाणी, विषाणू, जीवाणू किंवा निसर्ग. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे. दूषित पाण्यामुळे जो आहे मुख्यत्वे कावीळ हा पसरतो किंवा होतो हे आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न नवव्यात विचारलेलं की परमवीर चक्र हा कोणत्या क्षेत्रातील सर्वात मोठा पुरस्कार आहे सांगायचं आहे. परमवीर चक्र तर लष्करी, नागरिक, कृषी किंवा शिक्षण. ऑप्शन्स क्रमांक 1 या ठिकाणी योग्य आहे. लष्कर क्षेत्रातील परमवीर चक्र हा एक विद्यार्थ्यांना पुरस्कार असलेला लक्षात येतो. तर विचारलेलं दहाव्या प्रश्नामध्ये की विनोबा भावे आपल्या सर्व लिखाणाच्या शेवटी पर्यायापैकी काय लिहित होते ते आपल्याला सांगायचं आहे. व्यक्ती आहेत विनोबा भावे यांनी जय जगत लिहित होते, भारत माता की जय, सबभूमी गोपाल की, वंदे मातरम. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य आहे. तर जय जगत असे जे आहे विनोबा भावे आपल्या सर्व लिखाणाच्या शेवटी लिहित असत हे आपल्या सर्वांना लक्षात येते. आता बॅकग्राऊंडमध्ये तुम्हाला फटाक्याचा आवाज येत असल्या कारणास्तव माफ करायचा आहे, कारण आता सुपर क्लास आपण सुरू केलेला आहे, थांबणं बरोबर नाही. चल, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक काळ मुख्यमंत्री पदावर राहणारे व्यक्ती किंवा मुख्यमंत्री कोणते आहेत ते सांगायचं आहे. सर्वाधिक काळ तर यशवंतराव चव्हाण, वसंतराव नाईक, शरद पवार किंवा देवेंद्र फडणवीस. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ऑप्शन आपल्यासमोर 2 योग्य आहे. वसंतराव नाईक यांनी महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक काळ मुख्यमंत्री पदावर राहणारे ठरलेले मुख्यमंत्री दिसतात. कव्हर करूया प्रश्न 12वा की गंगा यमुना या दोन नद्यांचा जो संगम आहे खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झालेला आहे? गंगा यमुना या दोन नद्यांचा अलाहाबाद, पटना, मैसूर, हरिश्चंद्रगड किंवा तर चला चौथा प्रश्न तो वाचलेलाच आहे. अलाहाबाद या ठिकाणी गंगा व यमुना या दोन नद्यांचा जो संगम आहे तो झालेला दिसतो. प्रश्न 13वा की कशामध्ये एकाही भारतीयाचा समावेश नसल्याने त्यावर बहिष्कार टाकण्यात आलेला होता ते विचारलेलं आहे. असं कोणता पर्याय आहे ज्यामध्ये भारतीयाचा समावेश नव्हता? मवाळ गट, जहाल गट, सायमन कमिशन किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन्स क्रमांक आपल्यासमोर योग्य आहे विद्यार्थ्यांनो 3, सायमन कमिशनमध्ये एकाही भारतीयाचा समावेश नसल्या कारणास्तव त्यावर बहिष्कार राष्ट्रीय काँग्रेसने टाकलेला होता, हे आपल्या सर्वांना लक्षात येते. आता सायमन कमिशन भारतामध्ये कधी आलेले होते विद्यार्थ्यांनो? सायमन कमिशन कधी नेमले गेलेले होते? तर 1927ला नेमले गेलेले होते. सायमन कमिशन भारतामध्ये आलेले होते 1928ला. तर हे का नेमण्यात आलेले होते? भारत सरकार अधिनियम 1919 असा एक तयार करण्यात आलेला होता. तर यामध्ये विद्यार्थ्यांनो संवैधानिक सुधारणा करण्यासाठी हा एक सायमन कमिशन जो आहे तो नेमण्यात आलेला आपल्या सर्वांना लक्षात येतो. तर कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न 14व्यात विचारलेलं आहे की खालीलपैकी कोणते सरोवर जम्मू काश्मीर राज्यामध्ये येते सांगायचं आहे. जम्मू काश्मीरमध्ये येणारे सरोवर कोणते आहे? उलर सरोवर आहे का, दाल सरोवर, वरीलपैकी दोन्ही किंवा चिल्का सरोवर? तर ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी योग्य राहील. दल सरोवर, उलर सरोवर हे दोन्हीही जम्मू काश्मीरमध्ये असलेले आपल्या सर्वांना लक्षात येतात. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 15व्या क्रमांकाचा. तर असा आहे, सरदार सरोवर प्रकल्प कोणत्या नदीवर उभारण्यात आलेला आहे ते सांगायचं आहे. सरदार सरोवर प्रकल्प भोगावती, गंगा, नर्मदा, पैनगंगा. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 3 योग्य आहे. नर्मदा नदीवर जे आहे सरदार सरोवर हा प्रकल्प उभारण्यात आलेला आपल्या सर्वांना लक्षात येतो. कव्हर करूया पुढचा प्रश्न. तर शरीरामधील कशाच्या कमतरतेमुळे हाडे ठिसूळ बनत असतात ते सांगायचं आहे. हाडे आणि दात दोन्हीही ठिसूळ बनतात ते असा कोणता पर्याय आहे त्यामुळे? तर कॅल्शियम, लोह, प्रथिने, पोटॅशियम. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे. कॅल्शियमच्या कमतरतेमुळे हाडे तसेच दाते ठिसूळ बनत असतात हे आपल्या सर्वांना लक्षात येते. तर 17व्या प्रश्नात विचारलेला आहे की भिंगार थंड हवेचे ठिकाण महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात येते ते सांगायचं आहे. थोडासा नॉईज कॅन्सलेशन ऑन करतो मी, फटाके काय संपत नाहीत, माफ करा त्यासाठी. तर आवाज थोडासा चेंज झाला असेल, माफ करा. भिंगार थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात येते ते विचारलेलं आहे. अमरावती, जालना, नांदेड किंवा बुलढाणा. तर भिंगार म्हटलं तर या ठिकाणी विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छितो की बुलढाणा जिल्ह्यामध्ये भिंगार हे थंड हवेचे ठिकाण येते हे लक्षात येते. प्रश्न या ठिकाणी 18वा असा आहे की सूर्यमाळ थंड हवेचे ठिकाण महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे सांगायचं आहे. सूर्यमाळ हे थंड हवेचे ठिकाण विचारलेलं रायगड, जालना, पालघर किंवा या ठिकाणी नाशिक. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 3, पालघर जिल्ह्यामध्ये सूर्यमाळ हे थंड हवेचे ठिकाण स्थित असलेले लक्षात येते. चला आता एक वेळेस नॉर्मल करूया, फटाक्याचा आवाज संपलेला आहे. प्रश्न 19वा असा आहे की दांडी यात्रा कोणत्या आश्रमातून निघालेली होती ते सांगायचं आहे. दांडी यात्रा सोपा प्रश्न आहे, महत्त्वाचा पण आहे. तर फिनिक्स आश्रम, पवनार आश्रम, गुरुकुंज आश्रम किंवा या ठिकाणी साबरमती.
आश्रम. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक 4 योग्य आहे. साबरमती आश्रमातून विद्यार्थ्यांना निघाली होती दांडी यात्रा. आता हे सर्व जे आश्रम आहेत त्याविषयी माहिती घेऊया. तर या ठिकाणी साबरमती आश्रम जे आहे विद्यार्थ्यांनो कोणत्या राज्यात येते सर्वांनाच माहीत आहे, गुजरात या राज्यामध्ये येते. साबरमती काय आहे? साबरमती नदीकाठी एक आश्रम असल्या कारणास्तव त्याला साबरमती आश्रम असे नाव देण्यात आलेले आहे. गुरुकुंज आश्रम विद्यार्थ्यांनो कोणत्या जिल्ह्यात येते? तर अमरावतीमध्ये येते आपल्या राज्यामध्ये. ठीक आहे. तर या ठिकाणी आज अमरावती जिल्ह्यातील एक तालुका आहे तिवसा, तिवसा तालुका आहे. या ठिकाणी तिवसा तालुक्यातील एक ठिकाण आहे विद्यार्थ्यांनो मोझरी, मोझरी या ठिकाणी असलेले लक्षात येते. ठीक आहे. आता या ठिकाणी पवनार आश्रम जर पाहिलं तर हे कोणत्या जिल्ह्यामध्ये येते? तर जिल्हा आहे वर्धा. पवनार आश्रम कोणी स्थापन केलेले आहे? तर विनोबा भावे यांनी, विनोबा भावे यांनी सुरू केलेले आहे. अजून जर आपण फिनिक्स आश्रम जर पाहिले की कोणी सुरू केलेले आहे, तर हे जे आश्रम आहे महात्मा गांधी यांनी सुरू केलेले आहे, महात्मा गांधी यांनी फिनिक्स आश्रम तसेच अच्छा हां ठीक आहे. आणि महात्मा गांधी आणि फिनिक्स आश्रम कोणत्या ठिकाणी स्थापन केलेले होते? तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो दक्षिण आफ्रिकेमध्ये स्थापन केलेले होते, आफ्रिकेत. तर हा डेटा सर्वांनी लक्षात घ्यायचा आहे. कव्हर करूया प्रश्न 20व्या क्रमांकाचा. गोबर गॅसमध्ये खालीलपैकी कोणत्या वायूचा समावेश असतो ते सांगायचं आहे. गोबर गॅसमध्ये कोणत्या वायूचा समावेश असतो? मिथेन, प्रोटीन, इथेन किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य आहे. मिथेन वायूचा समावेश गोबर गॅसमध्ये असलेला आपल्या सर्वांना लक्षात येतो. प्रश्न 21वा की सुकलेली फळे टिकवण्यासाठी कशाचा वापर केला जातो ते सांगायचं आहे. जेही सुकलेली फळे असतात तर त्यांना टिकवण्यासाठी मॅग्नेशियम, ग्राफाईट, सल्फर डायऑक्साईड किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे आपल्यासमोर 3. सल्फर डायऑक्साईडचा उपयोग जो आहे काय सुकलेली फळे टिकवण्यासाठी केला जात असतो. प्रश्न 22वा की पित्ताशयातील कशामुळे पित्ताशयामध्ये खडा निर्माण होत असतो ते सांगायचं आहे. कशामुळे खडा निर्माण होत असतो? कॅलेस्ट्रॉलमुळे, पाण्यामुळे, लोहामुळे किंवा पित्तक्षारमुळे. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 4 योग्य आहे. पित्तक्षारमुळे जे आहे पित्ताशयामध्ये जे आहे खडा निर्माण होत असतो हे आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. कव्हर करूया 23वा प्रश्न, कोणत्या आजारामध्ये व्यक्तीस प्रकाश मुळीच सहन होत नाही असा कोणता आजार आहे? हिवताप, या ठिकाणी मुतखडा, धनुर्वात किंवा कावीळ. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. धनुर्वात या आजारामध्ये रुग्णास जे आहे प्रकाश मुळीच सहन होत नसतो हे लक्षात येते.
प्रश्न 24वा असा आहे की फसफसणारे जेवढेही पेय असते त्यामध्ये कोणत्या वायूचा वापर केला जात असतो, जे टाकताच फेज निर्माण होत असतो? तर या ठिकाणी फॉस्फरस, अमोनिया, मिथेन किंवा कार्बन डायऑक्साईड. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांना ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. कार्बन डायऑक्साईडचा वापर जो आहे या ठिकाणी फसफसणाऱ्या सर्व पेयामध्ये केला जात असतो, हे आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न 25वा. महाराष्ट्रामध्ये आंब्याचे सर्वात जास्त क्षेत्र कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे ते सांगायचं आहे. आंबा या फळाचे सर्वात जास्त क्षेत्र अमरावती, लातूर, नागपूर, रत्नागिरी. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 4 योग्य आहे. रत्नागिरीमध्ये आंब्याचे क्षेत्र सर्वात जास्त असलेले आपल्या सर्वांना दिसते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी 26व्या क्रमांकाचा. सोडियम क्लोराईड हे खालीलपैकी कशाचे रासायनिक नाव आहे ते सांगायचं आहे. सोडियम क्लोराईड मिठाचे, बर्फाचे, पाण्याचे किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य राहील. सोडियम क्लोराईड हे मिठाचे रासायनिक नाव आहे हे लक्षात येते. पाहूया 27वा प्रश्न. लॉर्ड डफरीन यांनी खालीलपैकी कोणत्या आयोगाची स्थापना केलेली होती ते सांगायचं आहे. लॉर्ड डफरीन, तर दुष्काळ आयोग, नीती आयोग, लोकसेवा आयोग किंवा या ठिकाणी वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 3, लोकसेवा आयोगाची स्थापना लॉर्ड डफरीन यांच्या मार्फत करण्यात आलेली दिसते. प्रश्न 28वा असा आहे की लोहाची सर्वाधिक मात्रा खालीलपैकी कोणत्या भाजीमध्ये असते ते सांगायचं आहे. सर्वात जास्त लोह शरीराला कोणत्या भाजीमधून प्राप्त होत असते? तर पालक, मेथी, करडई किंवा या ठिकाणी विद्यार्थ्यांवरील सर्व. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक आपल्यासमोर 1 योग्य आहे. पालकच्या भाजीमधून सर्वात जास्त लोहाची प्राप्ती होत असताना आपल्या सर्वांना लक्षात येते. तर रक्तातून अशुद्ध पदार्थ बाहेर टाकण्याचे कार्य खालीलपैकी कोणता अवयव करत असतो? रक्तातून अशुद्ध पदार्थ बाहेर टाकण्याचे आपल्या मूत्रवाहिनीमार्फत. चला, तर हृदय, किडनी, ग्रंथी किंवा या ठिकाणी वरील नाही. तर किडनी म्हणजे मूत्रपिंड आपण ज्याला म्हणत असतो. तर मूत्रपिंडाचे कार्य काय असते? रक्तातून अशुद्ध पदार्थ बाहेर टाकण्याचे असलेले लक्षात येते. प्रश्न 30वा की मानवी मूत्रपिंडात बनणारे खडे कशापासून तयार होतात किंवा बनतात ते सांगायचं आहे. मूत्रपिंडात जे बनतात खडे, तर sodium acetate, magnesium sulphate, calcium sulphate किंवा कॅल्शियम ऑक्झलेट. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. कॅल्शियम ऑक्झलेट यापासून जे आहे मूत्रपिंडात जे खडे बनतात ते तयार होताना आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचे आहे. अतिशय महत्त्वाची सूचना, पुन्हा एकदा रिमाइंडर की 420 पेजेसची आपण एक PDF तयार केलेली आहे, 149 मध्ये ही मिळत आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी 8208 68 56 24 या क्रमांकावर कॉल नाही करायचा, व्हॉट्सअप करायचा आहे, नक्कीच करायचा आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल विद्यार्थ्यांनो किंवा कोणत्याही कारणास्तव जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेली, लगेचच्या लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे.
सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते. सबस्क्राईब करण्यासाठी कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो. तसेच सुपर क्लासला एक लाईक करणं तेवढेच महत्त्वाचे असते. लाईक जेव्हा करसाल ना तर तुमच्यासाठी अशाच प्रकारचे स्पेशल सुपर क्लास बनवण्यासाठी मला थोडासा प्रोत्साहन मिळत असतो आणि ते द्यायचा पण असतो, लगेच करून घ्यायचा आहे. चला मग भेटूया पुढच्या एका नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.